नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा भाजपच्या Rahul Narwekar यांचीच वर्णी लागणार हे जवळपास निश्चित झालं. महायुतीकडे असलेल्या संख्याबळांवर Rahul Narwekar यांची निवड केवळ औपचारिकता मानली जात आहे. दुसरा कोणताही पक्षाचा अर्ज दाखल झाला नसून त्यांनी अध्यक्षपदाचा अर्ज भरला. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष निवडणूक बिनविरोधी होणार असल्याचं स्पष्ट आहे. अशातच महाविकास आघाडीतील काही नेत्यांची आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. विधानसभा अध्यक्षपद आणि विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीचे नेते आग्रही असल्याचं समोर आलं. विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा Rahul Narwekar हेच विराजमान होणार आहे. महायुतीकडे असलेल्या संख्याबळ तसेच महाविकास आघाडीत उमेदवार देणार नसल्याचं निश्चित झाल्यामुळे विधानसभा अध्यक्ष निवडणूक बिनविरोधी होणार आहे. ते दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपदी विराजमान होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत Rahul Narwekar यांनी विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील उपस्थित होते. तर विधानसभा उपाध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मागणी केली आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर काँग्रेसचे नाना पटोले, विजय वडेट्टीवार, शिवसेना उबाठा गटाचे आमदार अंबादास दानवे यासह इतर विरोधी पक्षनेतेही विधानभवनात गेले. त्या जवळपास विधानसभा अध्यक्षपद आणि विरोधी पक्षनेते पदासाठी मागणी केली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून उपमुख्यमंत्रीपद, उपाध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते पदासाठी आणि चर्चा केली. मुख्यमंत्री पदाकडून सकारात्मक उत्तर मिळालं, मात्र निर्णय सर्वांना विचारून घेऊ असंही भास्करराव जाधव यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीत म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.